मोबाईल आजकाल सर्वांच्या आयुष्यात महत्त्वाचा भाग झालाय, ज्यामुळे आयुष्य सोपं झालंय. पण हाच मोबाईल जेव्हा एखाद्याच्या जीवावर उठतो तेव्हा मात्र खूपच वाईट घटना घडते. असंच एक प्रेम प्रकरण मेरठमधून समोर आलंय, ज्यामध्ये तिघे भाऊ बहीण चार्जिंगला लावलेल्या मोबाईलमध्ये गेम खेळत होते. एक बहीण तर बाजूला झोपलेली होती आणि याच दरम्यान अचानक पुढे काय घडलं, संपूर्ण बातमी पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. ही घटना उत्तर प्रदेशातील मेरठमधील आहे. इथे मोबाईल स्फोटमुळे चार निष्पाप मुलांचा मृत्यू झाल्याची बातमी समोर आली आहे. शनिवारी रात्री उशिरा संपूर्ण कुटुंब घरात हजर होते. त्या क्षणी कुणीतरी मोबाईल चार्जरवर ठेवला. यानंतर मोबाईलमध्ये जोरदार स्फोट झाला. काही सेकंदातच आगीच्या ज्वाला घरभर पसरल्या. घरातील कुणालाही विचार करायला वेळ मिळाला नाही आणि सगळे भाजले. मोबाईल चार्जरमध्ये शॉर्ट सर्किट झाल्याचं सांगण्यात येत आहे. यानंतर स्फोट झाला आणि संपूर्ण घराला आग लागली. काही वेळातच आगीत घरातील पडदे आणि बेडशीटमध्ये पसरले. पालक आणि मुलांना काही समजले तोपर्यंत खूप उशीर झाला होता. कसेबसे मुले आणि पालकांना आगीतून वाचवून रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तिथे उपचारादरम्यान चारही मुलांचा एकामागून एक मृत्यू झाला. मृत मुलांमध्ये बारा वर्षाची सारिका, आठ वर्षाची निहारिका, सहा वर्षाची गोलू आणि पाच वर्षाची कल्लू यांचा समावेश आहे. मिळालेल्या माहितीनुसार संपूर्ण कुटुंबाला मेडिकलमध्ये दाखल करण्यात आले, जिथे उपचारादरम्यान चारही मुलांचा एकामागून एक मृत्यू झाला. जखमी झालेले फादर जॉनीने सांगितले की मोबाईल चार्जरवर होता आणि त्याचवेळी निहारिका, गोलू आणि कालू मोबाईलवर गेम खेळत होते, ज्यामुळे याचा स्फोट झाला.